दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या स्वामी नारायण बँकेट हॉलमध्ये ईव्हीएम हटाओ सेना आणि राईट टू रिकॉल पार्टीतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेत ईव्हीएमच्या व्हीव्हीपॅटमधील काळ्या काचेमुळे मतांची चोरी होऊ शकते असा गंभीर आरोप महाराष्ट्र इन्चार्ज अमित उपाध्याय यांनी केला. वरिष्ठ संगणक अभियंता राहुल चिमनभाई मेहता यांनी बनवलेल्या डमी ईव्हीएम मशीनचा लाईव्ह डेमोही दाखवण्यात आला. या डेमो दरम्यान दोन मतदारांनी एकाच उमेदवाराचे बटन दाबून सुद्धा व्हीव्हीपॅटमध्ये दोघांनाही एकाच चिन्हाची स्लिप दिसली, परंतु नंतर स्लिप उघडल्यावर एक मत त्या उमेदवाराचे आणि दुसरे दुसऱ्या उमेदवाराचे निघाले. त्यामुळे मतदाराच्या नजरेला फसवून कागदी मतात फेरफार होऊ शकतो असा दावा करण्यात आला. अमित उपाध्याय यांनी यावेळी सांगितले की जर अशाच प्रकारचे सॉफ्टवेअर सरकार ईव्हीएममध्ये असेल तर एका मशीनमधून पन्नास ते शंभर मते आणि एका विधानसभेत तब्बल चाळीस ते पन्नास हजार मते चोरी होऊ शकतात. परिणामी संपूर्ण राज्यभरात लाखो मतांचा निकाल बदलू शकतो. यापूर्वी दिल्लीच्या जंतर मंतरवरही अशाच प्रकारचा डेमो दाखवण्यात आला होता आणि त्यानंतर ही चळवळ देशभरात वेगाने पसरली होती.
होते का ज्याच्यामध्ये एखादा आपण प्रिंट मारलं तर ते पावती अशी बाहेर येते किंवा एखादा प्रिंट बाहेर येतो आणि जर आपल्याला पाहिजे तर नंतर आपण त्याला रिव्हर्स करू शकतो. तर वोट देण्याची प्रक्रिया जी पंधरा सेकंदाची असते त्याच्यावर बटन दाबल्यावर पावती बाहेर निघते. भरपूर लोकांनी पावती बघितली पण असेल, पण पावती पडताना नाही बघितली. पावती वरा वरतून खाली आली, सात आठ सेकंडसाठी थांबली आणि अंधार झाला, लाईट बंद झाली. तर या काळ्या काचेच्या मागे जे अंधार होतो त्यानंतर वोटर जर निघून गेला, त्याने बघ-, बघितल्यानंतर की माझी पावती खाली आली, मी स्पष्ट बघितलं, असं पण होऊ शकतो. जर त्याच्यामध्ये रिव्हर्स घेणारा प्रिंटर लागला आहे तर ते पावती रिव्हर्स घेऊन मागे पाडतील आणि नंतर वोटर गेल्यावर दुसरी पावती छापू शकतात. हा तिसरा प्रकार पॉसिबल आहे की हे जे पावत्या भेटतात या पावत्यामध्ये डबल साईड प्रिंटिंग केली. आपण ए टी एमला जातो, कुठल्या हॉटेलला जातो, याच्यामध्ये प्रिंट येते. प्रिंट झाल्यानंतर याचा जो इंक आहे ते तीन चार तासात एक दिवसात उडून जातो. मग जर असा प्रिंटर त्याच्यामध्ये आहे का एक बाजूला तो एक प्रिंट मारतो, ज्याला, ज्यांनी वोटरला वो-, वोटरनी ज्याला वोट दिला त्याची पावती या बाजूला, पण ही उडणारी इंक असेल आणि या बाजूला ज्याला वोट चोरून करून द्या-, द्यायचेत त्याची पावती जर या बाजूला छापली तर होणार काय, वोटर या बाजूचा बघणार आणि जाणार. तीन दिवसानंतर तीन दिवसामध्ये तो इंक जी आहे ते उडून जाऊ शकते आणि त्याच्यामध्ये त्या प्रकारे पण चोरी होऊ शकते. असे चार प्रकार आम्ही जे हार्डवेअर त्याच्यामध्ये बघितले त्याप्रमाणे ही मशीन बनवून आम्ही हे चार प्रकार सांगू शकतो. अजून त्याच्यामध्ये काय काय हार्डवेअर आहेत, काय आहेत आम्हाला माहीत नाही. जसे हार्डवेअर भेटतील तसं तसं आपण त्याच्यामध्ये काय असेल.
ते करू शकतो. तर जर या असं सॉफ्टवेअर तिकडे आहे, जर असे सगळं हार्डवेअर त्याच्यामध्ये आहे तर लाईट सेन्सर कन्फर्म आहे, काळा काच कन्फर्म आहे. या काळ्या काचमधून चोरी होऊ शकते. आता एक काळ्या बाजून चोरी कशी झाली हे लास्टच्या एक मिनिटात आपण बघू. Shift to demo one please. आता परत एकदा बघून घ्या, याच्यामध्ये पावती नाही आहे आणि नेमकी काळा काचच्या मागे चोरी कशी झाली ते आपण बघू. काळा काच काढून याच्यामध्ये काळा काच लागला याचे पण प्रमाण आहे. आणि आता आपण वोटिंग स्टार्ट करू. तर आपण स्टार्ट स्टार्ट वोटिंग. केळ्याला मत दिलं आणि केळ्याची पावती आपल्याला दिसत आहे. मग याच्यामध्ये केळ्याची पावती स्पष्ट दिसली. तर जर प्रोग्रामला वोट चोरी करायचा असेल तर तो पावती पाडणार नाही, इकडे अडकून ठेवणार. मी उघडून दाखवतो, ही पावती अडकून पडली आहे आणि काळा काचच्या मागे अंधार झाला तर आपल्याला काहीच दिसणार नाही. पावती अडकून पडली आहे. सात आठ सेकंड बघितल्यानंतर पण आपल्याला ती पावती अडकू शकते जर अंधार झाला तर. आता दुसरा वोटर समजा केळ्याला मत द्यायला आला परत आणि त्यांनी केळ्याला मत दिलं तर आपण परत बघू. आता फक्त प्रोग्राम काय करणार, लाईट पेटवणार आणि पहिल्याची पावती दुसऱ्याला दाखवणार. असा तिसऱ्याला पण दाखवू शकतो, चौथ्याला पण दाखवू शकतो, पाचव्याला पण दाखवू शकतो, जसं प्रोग्राममध्ये सेटिंग केली असेल तशी. मग आपल्याला काय दिसतंय, दुसरा ओला वोट दिला आणि त्यानंतर डन. आता आपण बघू इकडे काय दिसतंय, दुसऱ्याला पहिल्याची पावती दाखवली आणि अंधार झाल्यानंतर सफरचंद मारला. आता काळ्या काचच्या मागे हे दिसणार नाही, काळा काच लागला असेल तर काहीच नाही, जेव्हापर्यंत लाईट पेटणार नाही तेव्हापर्यंत दिसणार नाही.
यक्षित पटेल यांनी स्पष्ट केलंय की व्हीव्हीपीएटी मधील कागदी स्लिपची शंभर टक्के मॅचिंग करूनही काळ्या काचेमुळे झालेले फेरफार कधीच समजू शकत नाहीत. मतदाराच्या हातात स्लिप देण्याचा उपायही धोकादायक ठरू शकतो, कारण ती सहज बनावट छापली जाऊ शकते. शेवटी उपाय म्हणून त्यांनी निवडणूक आयोगाने प्रत्येक मतदान केंद्रावर बॅलेट पेपर उपलब्ध करून द्यावेत, ज्यामुळे मतदारांना विश्वासाने मतदान करता येईल, अशी मागणी करण्यात आली. या पत्रकार परिषदेला ईव्हीएम हटाओ सेनेचे कार्यकर्ते साहिल साहित्य, धीरज बटाटे, युवराज लिंबोले, मेहकराज जोशी, मनी चड्डा आणि सुकेतू भाटिया उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.